तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mauli goat farm चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला शेळ्या खरेदी करायच्या असतील किंवा पाठी म्हणजे छोटाले पिल्ले बाजारातून खरेदी करायचे असतील तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? तर मित्रांनो, पहिलं आपलं म्हणजे आपण अनुभवी माणसाकडून शेळे किंवा पिल्लं खरेदी करायला पाहिजेत आणि जे आपल्याला क्वालिटीमधले पिल्ले पाहिजेत बघा. तर आपलं आता हे पाहू शकता, असे जर चमकदार पिल्ले असतील तर आपल्या फार्मवर आणले तर क्वालिटीमध्ये ते पिल्ले बनवू शकतात. आणि जर मरकोडे एकदम खराब पिल्ले आणले तर ते फार्मवर चांगले क्वालिटीमध्ये बनवू शकत नाहीत बघा. तर आपले पिल्ले पाहू शकता, आता ह्या शेळीचे चार पिल्ले आहेत बघा, तरी हे पाहू शकता कसे क्वालिटी आहे यांना. तर मित्रांनो, तर आपण जर फार्मवरून म्हणजे बाजारातून जर खरेदी करायचे म्हटलं, आपण जर खरेदी केली तर त्यांचं काय काळजी घ्यायला पाहिजे? तर आपण बाजारातून जर खरेदी केली तर आपण घरी आपण जेव्हा आणतो तेव्हा आपण त्यांना अगोदर सुका चारा द्यायला पाहिजे थोडाफार आणि तास दोन तासांनी गुळ पाणी पाजायला पाहिजे. कारण ते जर आपण कोणत्याही वाहनात जर आणले तर त्यांचा गुळ पाण्याने स्ट्रेस कमी होत असतोय आणि त्यांना एक दोन दिवस सुका चारा द्यायचा आणि मग 2-3 दिवस त्यांना 10-10 किलोचे असतील तर 2-2 नाही तर 3-3 ml tonic द्यायचं. त्यांनी त्यांची पचन शक्ती चांगली वाढते आणि चारासुद्धा व्यवस्थित खातात बघा. तर हे पिल्ले पाहू शकता आता यांना आपण खुराक देत असतो. तर खुराकामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे आपण? तर खुराकामध्ये आपण गहू, गव्हाचा भरडा किंवा थोडे मोठाले असतील तर सवताले गहू जरी दिले तरी चालते आणि मकाच्या भरड्याने सुद्धा पिल्ले चांगले तंदुरुस्त होतात बघा. आणि चमक वाढवण्यासाठी तुम्ही शेंगदाणे पेंड सुद्धा देऊ शकता त्यांना. तर मित्रांनो, आपण शेळीपालन जर करायचं म्हटलं तर आपण पहिले आपण व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्याचे यशोगाथा बघतो बघा, याने 10 लाख कमीतोय वर्षाला, 20 लाख कमतोय, 30 लाख कमीतोय. तर मित्रांनो, हे आपलं अपूर्ण ज्ञान असतंय, आपल्याला माहीत नसतंय खरं काय कमवतोय का काय नाही कमवत. त्यामुळं आपण चाऱ्याचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं असतंय. तर आपण चाऱ्याचं नियोजन काय करायला पाहिजे?
तर चाऱ्याच्या नियोजनामध्ये आपण एक एकर जर चारा नियोजन करायचं म्हटलं तर 10 गुंठे तुती लावायला पाहिजे बघा, आणि 5 गुंठे मेथी घास आणि 5 गुंठे दशरथ घास लावायचा बघा, आणि 5-10 गुंठे नेपियर लावायचं. आणि हे सुबाबुल असो किंवा बाकीचे काही झाडपाले असतील ते सुद्धा म्हणजे त्यामध्येच लावायचे, कारण त्यामध्ये तुम्हाला पहिल्या वेळेस 10-15 शेळ्या जगू शकतात बघा, म्हणजे 10-15 शेळ्या जगू शकतात ते चाऱ्यामध्ये. पण तो चारा जर वर्ष 2 वर्षाचा जर झाला तुतीचा आणि त्याचा, तर तो तुमचा 20-30 शेळ्याला सुद्धा पुरवू शकतो. तर मित्रांनो, हिरव्या चाऱ्यावरच फक्त आता हे पाहू शकता, या शेळीच्या ह्या 3 पाठी बसलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला बंदिस्त करायचं असेल तर फक्त हिरव्या चाऱ्यावरच, कोणत्याही हिरव्या चाऱ्यावरच भागणार नाही, त्यामुळं आपल्याला सुका चारा सुद्धा देणं गरजेचं असते. तर आता हे आपली पाहू शकता, ह्या पाठीच्याच म्हणजे ह्या शेळीच्या या 3 पाठी आहेत, तर पाहू शकता कशा क्वालिटीच्या आहेत. आणि आपल्याला जर बंदिस्त करायचे असतील तर फक्त हिरव्या चारा सर्व असला आणि आपल्याला पावसाळ्यात जर म्हणजे वाळलेला जर चारा, सुका चारा नसेल तर सुका चारा सुद्धा गरजेचा आहे बघा. त्यामुळे सुक्या चाऱ्यामध्ये काय पाहिजे, तर सुक्या चाऱ्यामध्ये सोयाबीन भुसा असो किंवा तूर भुसा किंवा भुईमुगाचे वेल उन्हाळ्यात वाळलेले ते स्टॉक करून ठेवायचे आणि तो आपल्याला पावसाळ्यामध्ये 3-4 महिने बंदिस्त आपल्या राहतील आणि शेळ्यासुद्धा तंदुरुस्त राहतात आणि पाणीसुद्धा भरपूर पितात बघा. आणि फक्त हिरव्या चाऱ्यावरच एक कोणत्याही वाळलेल्या चारे होतंय म्हणजे बंदिस्त आणि हिरव्या चाऱ्यावर होतंय असं काही नाही मित्रांनो. सर्व सर्व गोष्टी लागतात, त्यामुळं सर्व जर गोष्टी असतील तर सर्व जर गोष्टी असतील तरच तुमचं शेळीपालन सक्सेस होऊ शकते. अपुरं ज्ञान म्हणजे शेळीपालनामध्ये जास्त काही कामाचं नाही बघा. आपण लिव्हर टॉनिक असो म्हणजे लिव्हर टॉनिक, जंतनाशक हे टायमाच टायमाला त्यांना करणं गरजेचं असते. आता हे पिल्ले आहेत तर यांना सुद्धा जंतनाशक केलं तर 7-8 दिवस लिव्हर टॉनिक देणं गरजेचं असतंय. कारण त्यांच्या जर शरीरामध्ये पोटामध्ये जर जंत जर झालेले असतील तर तुम्ही किती खुराक जर दिला त्यांना तर त्याचा काही उपयोग होत नाही बघा. तर त्यासाठी तुम्ही त्यांना जंतनाशक सकाळी उपाशी पोटी देऊ शकता. सकाळी उपाशी पोटी द्यायचं आणि 3-4 घंटे बघा काही त्यांना म्हणजे खुराक ते काही मांडायचा नाही, चारा काही द्यायचा नाही 3-4 घंटे. आणि 3-4 घंट्यानंतर पाणी पाजून मग त्यांना चारा ते देऊ शकता. आणि दुसऱ्या दिवसापासून 7-8 दिवस लिव्हर टॉनिक द्यायचं त्यांना. तर लिव्हर टॉनिकनी त्यांच्या जो शरीरावर म्हणजे जंतनाशक जे असते ते म्हणजे विष असल्यासारखं राहते त्यांच्या शरीरामध्ये. त्यापासून सर्व त्यांच्या पोटात जे जंत असतात ते म्हणजे मरत असतात. आणि तुमचे पिल्ले तेव्हापासून जर एकदम मरकुडे झालेले असतील तर क्वालिटीचे सुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, आता हा ब्रीडर पाहू शकता आपला, फक्त 10 महिन्याचा आहे. तर 10 महिन्याची याची हाईट आणि ते पाहू शकता. त्याने आणखीन दात सुद्धा केलेला नाही बघा. तुम्हाला त्याचे दात दाखवतो, हे पाहू शकता, आदात ब्रीडर आहे आणखीन. तर मित्रांनो, अशी जर क्वालिटी करायची असेल, आता हे हा ब्रीडर आपला 2 पाठी आणि हा ब्रीडर हे म्हणजे हे सुद्धा 3 होते. आणि याची आई पाहू शकता तुम्ही, ही त्याची आई पाहू शकता किती हाईट कमी आहे. तर मित्रांनो, तसं काही नाही, शेळी जर छोटी असेल आणि पिल्ले मोठाले होत नाहीत असं काही विषय नाही. आता त्या शेळीची हाईट पाहू शकता आणि त्या बोकडाची हाईट पाहू शकता. आणि आणखीन सुद्धा त्या आदत आहे, म्हणजे त्याची आणखीन हाईट आणि ते वाढणार आहे बघा. तर ही सुद्धा आपली पाहू शकता, पहिला रू पाट आहे. तर हिचे सुद्धा तुम्ही पिल्ले पाहू शकता, हे 2 पाटबोकड आहेत तिचे. तर पाहू शकता कसे क्वालिटीमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर खुराकावर त्याच्यावर सर्व व्यवस्थित भर दिला तर तुमच्या पहिल्या वेताची जरी शेळी असेल, पहिल्या वेताची जरी शेळी असेल तरी 2 पिल्ले देऊ शकते, म्हणजे पाट असेल तर. तर मित्रांनो, पहिल्या वेताची जरी असेल तर 2 म्हणजे कळलं देऊ शकते, त्याच्यात काही अडचण येणार नाही. कारण तुम्ही जर सर्व आता हे जर आपलं शेळी पालनात असं असते, सर्व म्हणजे साखळीनेच चालल्यावर चालत असते. सर्व जर व्यवस्थित चारा किंवा खुराक सर्व जर टायमाच टायमाला जर मिळालं त्यांना चारा, खुराक, पाणी, तर तुमचे पिल्ले एकदम तंदुरुस्त होतात बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.